शहरातील विविध भागात घरफोडी करणाऱ्या चौघांच्या शहर गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून घरफोडीचे एकूण पाच गुन्हे उघडकीस एकूण पाच गुन्हे उघड करून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम असा तीन लाख नव्वद हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सिद्धू शामराव काळे वय एकोणचाळीस, राहणार मुक्काम post Chincholi, M I D C, taluka Mohol. Bajrang Nagnath Chavan वय एकोणतीस, राहणार सनमडीकर हॉस्पिटलजवळ जत, जिल्हा सांगली. नरसिंह नागप्पा बल्लारी वय एकतीस, राहणार जत, जिल्हा सांगली व सचिन दामोदर सावंत वय पस्तीस, राहणार जत, जिल्हा सांगली, सध्या सांगोला, जिल्हा Solapur अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. शहरातील पोशम्मा मंदिर, धनलक्ष्मी नगर, जुना विडी घरकुलसह Solapur येथील आजूबाजूच्या परिसरात काही दिवसांपासून अनेक चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे या चोरट्यांचा शोध घेऊन त्यांना अटक करावी अशी सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी पथक तयार करून तपास सुरू केला. या दरम्यान शहरात घरफोडी शहर या दरम्यान शहरात घरफोडी शहरातील एका ठिकाणी असल्याची माहिती पोलिसांनी सूत्रांकडून मिळाली. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी शहरातील अनेक भागात घरफोडी केल्याची कबुली दिली आहे.